ज्या पोरांची आत्ता 10वी झाल्या आणि जे पोरं माझ्या यशाकडे बघून एकदम असं एकदम पेटून उठल्यात, त्या पोरांच्या आणि त्या पालकांच्यासाठी. 10वी झाल्या, 10वी झाल्यानंतर 11वी 12वी करायची, ITI करायचा, डिप्लोमा करायचा किंवा अजून काही करायचं, हे तुमचं, तुमच्या शिक्षकांचं आणि तुमच्या पालकांचं यांचा वैयक्तिक निर्णय आहे. फक्त एवढंच म्हणायचं आहे मला की काय पुढं UPSC काहीतरी करायचं आहे म्हणून आत्ता 11वी 12वीचं आयुष्य तुमचं म्हणजे ते थोडं डिस्टर्ब करू नकोसा. जे काय सध्या काय करायचं आहे ते प्रामाणिकपणे करा. कसं आहे की प्रेझेंटमध्ये जगल्यालं चांगलं असतं, फ्युचरची फक्त जाणीव असायची, फ्युचरच्यासाठी प्रेझेंट खराब करून घ्यायचं काही पॉईंट नाही आहे. सो 10वीच्या पोराने तेवढं लक्षात ठेवायचं आहे की तुमचं तुम्हाला आत्ता काय करायचं आहे. कसं आहे, सगळं एकदम खायचं म्हटलं की पोट बिघडते. सो जरा जरा खायचा प्रयत्न करा, एकदम तोंडात ते जाईत बी नाही आणि ते पचत बी नाही. सो त्याची जाणीव घ्या. ज्या मुलांची आत्ता 12वी झाल्या त्या मुलांना सांगतो, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करायची असेल तर ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरपासून किंवा ग्रॅज्युएशनच्या थर्ड इयरपासून ज्या काही बेसिक गोष्टी असतील NCERT वगैरे वाचायच्या म्हणा, त्या स्टार्ट करू शकताय असं मला वाटतंय. म्हणायचा उद्देश इतकाच की माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट काय होता तर COEPला ॲडमिशन मिळवणं, म्हणजे महाराष्ट्रातल्या नामांकित अभियांत्रिकी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवणं माझ्या आयुष्यातली टर्निंग पॉईंट होता. सो सांगायचा उद्देश इतकाच की ग्रॅज्युएशन करताना चांगल्या नामांकित कॉलेजमधून ग्रॅज्युएशन करा, कारण ते कॉलेजचं कल्चर असते, कॉलेजचं ॲटमॉस्फिअर असते, ज्या ॲटमॉस्फिअरमुळे तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते. सो या गोष्टीकडे गांभीर्याने थोडंसं लक्ष द्या, चांगलं कॉलेज मिळवायच्याकडे थोडा भर द्या. कुठल्या पण गावठी कॉलेजमधून ग्रॅज्युएशन करू नकोसा, कारण ते काय ते त्या गोष्टी करून तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये एवढा काय भर पडत नसतोय असं मला वाटतंय. आणि जे पोरं, आणि एक उदाहरण सांगतो, ITI करूनसुद्धा UPSCची एक्झामिनेशन क्रॅक करता येते अशी सुद्धा उदाहरणं आहेत. सो एक काय माहिती काय, आजकाल समाजामध्ये काय वातावरण पसरले माहिती काय, 11वी 12वी करायला मी जरासं कॉलेज टाईट असते आणि ITI करणाऱ्या पोरांना वाटत असते यायला आम्ही काय कामाचेच नाही वाटत असं वाटत असते. असं काहीही नसतंय. इंजिनिअरिंग करणाऱ्या, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करणाऱ्या पोराला लाईट गेल्यावर कशामुळे लाईट गेलेली असते हे माहीत नसते, ते ITI electrician केलेल्या पोराला माहीत असते.